हॅलो एव्हरीवन, mymarathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे स्वागत करते. A journey of 1000 miles start from a single step. म्हणजेच काय, तर आपल्याला लाईफमध्ये काहीतरी खूप मोठं अचीव करायचं आहे, खूप पुढे जायचं असेल तर त्याची सुरुवात फक्त एक पाऊल पुढे टाकून करावी लागते. तशीच english बोलायची सुरुवात ही प्रथम vocabulary ने होते. हे सर्व शब्द जर तुम्ही रोज नोटपॅडमध्ये लिहून त्याची प्रॅक्टिस केली तर तुमचं सेंटेन्स कलेक्शन खूप छान होईल मित्रांनो. एका वेळी 1000 शब्द तर पाठ होणार नाही आणि केले तरी लक्षात राहणार नाही. त्यामुळेच मी तुमच्यासाठी रोज फक्त 5 शब्द आणि त्याचे सिमिलर वर्ड्स घेऊन येते. रोज 5 मिनिटाचा हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि पुढचे 5 मिनिट त्याला रिवाईज करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या सिरीजचा 18वा दिवस आहे मित्रांनो. नवीन शब्दांना सुरुवात करण्या अगोदर कालच्या शब्दांना एकदा रिवाईज करूया. Capture, careful, carnival, carry, carve. आणि आता आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे कॅज्युअल, म्हणजे प्रासंगिक किंवा अनौपचारिक. याचेच समानार्थी शब्द बघूया. इन्फॉर्मल म्हणजेच अनौपचारिक, नियमबद्ध किंवा ठराविक स्वरूपाचा नसलेला. दुसरा शब्द रिलॅक्स म्हणजे निर्बंधमुक्त किंवा निवांत, तणावमुक्त किंवा आरामशीर. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. फॉर्मल म्हणजे औपचारिक, विशिष्ट नियम किंवा शिष्टाचार पाळणारा. दुसरा शब्द सिरियस म्हणजे गंभीर, महत्त्वपूर्ण आणि लक्ष देण्यासारखा. याचेच उदाहरण बघूया. The meeting had a casual and relaxed atmosphere. बैठकीचे वातावरण अनौपचारिक आणि निवांत होते. पुढचा शब्द कॅच म्हणजे पकडणे किंवा झेलणे. याचे समानार्थी शब्द ग्रॅब म्हणजे गट्टीने पकडणे, वेगाने किंवा जोरात पकडणे. सीज म्हणजे झडप घालणे, वेगाने किंवा जोरात ताब्यात घेणे. याचेच विरुद्धार्थी शब्द रिलीज म्हणजे सोडून देणे, धरलेली वस्तू किंवा व्यक्ती मोकळी करणे. दुसरा शब्द मिस म्हणजे चुकणे, पकडण्याचा प्रयत्न करूनही न पकडणे. याचेच उदाहरण, She tried to catch the bus but missed it by a few seconds. ती बस पकडण्याचा प्रयत्न करत होती पण काही सेकंदांनी ती चुकली. नेक्स्ट वर्ड कॅटेगरी म्हणजे गट किंवा वर्गीकरण. याचे समानार्थी शब्द क्लास म्हणजे श्रेणी, समान गुणधर्म असलेल्या गोष्टींचा गट. दुसरा शब्द ग्रुप म्हणजे गट, समान वैशिष्ट्ये असलेल्या वस्तू किंवा व्यक्तींचा समुदाय. याचे विरुद्धार्थी शब्द डिसऑर्डर म्हणजे अव्यवस्था, कोणताही ठराविक गट किंवा श्रेणी नसणे. दुसरा शब्द इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतंत्र घटक, गटाचा भाग नसलेली एकमेव गोष्ट किंवा व्यक्ती. याचेच उदाहरण बघूया. The books are arranged in different categories based on their genre. पुस्तके त्याच्या प्रकारानुसार वेगवेगळ्या श्रेणींमध्ये ठेवलेली आहेत. नेक्स्ट वर्ड कॉशियस म्हणजे सावध किंवा काळजीपूर्वक किंवा जागरूक. याचे समानार्थी शब्द बघूया. केअरफुल म्हणजे काळजी घेणारा, जो कोणतेही काम करताना सावधगिरी बाळगतो. दुसरा शब्द अलर्ट म्हणजे सतर्क, संभाव्य धोक्याबाबत जागरूक असलेला. याचेच विरुद्धार्थी शब्द केअरलेस म्हणजे बेपर्वा, कोणतीही काळजी न घेणारा. दुसरा शब्द रेकलेस म्हणजे बेजबाबदार, कोणत्याही परिणामांची चिंता न करता वागणारा. याचे उदाहरण, She was cautious while crossing the busy road. ती गर्दीच्या रस्त्यावरून जाताना सावध होती. नेक्स्ट वर्ड सीज म्हणजे थांबवणे किंवा समाप्त करणे. याचे समानार्थी शब्द बघूया. स्टॉप म्हणजे थांबवणे, एखादी कृती पुढे न होऊ देणे. दुसरा शब्द एंड म्हणजे समाप्त करणे, कोणत्याही गोष्टीचा शेवट करणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. कंटिन्यू म्हणजे सुरू ठेवणे, कोणतीही कृती पुढे चालू ठेवणे. दुसरा शब्द बिगिन म्हणजे सुरू करणे, काहीतरी नव्याने सुरू करणे. याचेच उदाहरण, Company decided to cease production due to financial issues. आर्थिक समस्यांमुळे कंपनीने उत्पादन थांबवण्याचा निर्णय घेतला. तर हे होते आजचे 5 शब्द मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. काही सजेशन किंवा फीडबॅक असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.